महादेव की हर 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 हर
जय. महादेव. महादेव.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर बोले सर्वांनी.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
जय हो.
हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर बोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर बोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर बोले नमः शिवाय.
सर्वांनी सर्वांनी.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर बोले नमः शिवाय.
बोले भोलेनाथ भगवान की उमापती महादेव अमृतेश्वर भगवान माऊली महाराज की महादेव महाराज की ओम नमः पार्वती पतये.
जय. महादेव की जय. की जय. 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 हर हर महादेव.
हर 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 भगवान सूर्य म्हणतात, ऋषींनो, केवळ एक वेळा शिवमंदिरामध्ये या गुणनिधी नावाच्या बालकाने दिवा लावला.
महादेव. महादेव.
किती वेळा? एकच वेळा. कोणत्या दिवशी? महाशिवरात्रीच्या दिवशी. आणि कशाकरता दिवा लावला होता? म्हणले चोरी करण्याकरता, मंदिरात काही दिसत नाही म्हणून, काही दिसावं म्हणून दिवा लावला. म्हणले केवळ एक वेळा दिवा लावला म्हणून महादेवाने याला प्रगट होऊन दर्शन दिलं आणि म्हणले पुढच्या जन्मामध्ये तू राजा होशील. किती वेळा दिवा लावला होता? फक्त एकदा. पुढचा जन्म लगेच राजाचा राजा झाला. आता राजा म्हणल्यानंतर राजाचं काय काम, भीक मागून खाणं असतं. महाराज राजा झाला आणि राजा झाल्यानंतर पुराणामध्ये वर्णन आलं, याने आपल्या नगरीमध्ये एक आट घातली, एक नियम चालू केला. म्हणले जर शिवमंदिरामध्ये कोणी दिवा लावला नाही तर त्याला मृत्यूदंड देईल. म्हणून नगरवासियांकडनं त्यांनी प्रत्येक शिवमंदिरात दिवा लावून घ्यायचा, दीप प्रज्वलन करायचं प्रत्येक. म्हणून आपण सुद्धा कथेच्या शेवटच्या दिवशी शिवमंदिरामध्ये दीप प्रज्वलन करायचं. परंतु त्याच्याकडे गाईचं ओरिजिनल तूप आहे, गाईचं ओरिजिनल तूप बरं, गावरान गाईचं, जर्सीचं नाही जन्मत बरं महादेवानं, जर्शा गाईचं काहीच. आणि माझी विनंती, इथून पुढे गाईचं दूध गाईचं तूप मिळालं तरच वाहत जा, नाही तर डायरेक्ट पाणी सोडत जा, पाणी वाहत जा, बाकी काही आवश्यकता नाही बरं. म्हशीचं गाई याचं जर्शा गाईचं बिलकुल चालत नाही बरं, म्हणून विनंती आहे. बोलिए उमापति महादेव की हर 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 घर घर
देव की जय. महादेव महादेव महादेव.
भगवान सूर्य म्हणतात ऋषींनो, ज्यावेळी हा राजा झाला त्यावेळी आणि आपल्या नगरीमध्ये प्रत्येक शिवमंदिरामध्ये, म्हणून इथं बसलेल्या माता माऊल्यांना विनंती आहे, जर मुलगा व्यसनाधीन जाऊ नये, वायाला जाऊ नये आणि मुलगा खाली हात राहू नये असं वाटत असेल तर नित्य मुलाच्या हाताने अमृतेश्वर भगवंताच्या मंदिरात दिवा जाऊ द्या, नित्य दिवा. जरा फोडणीचं तेल कमी करा, लई चरबी वाढली तुमची, थोडं तेल कमी घरातलं करा आणि महादेवाला दिवा जाऊ द्या. शिवमहापुराणामध्ये वर्णन आलं, ज्या घरचा दिवा महादेवाच्या मंदिरात जातो त्याचा वंश खंडित होत नाही, त्या घरामध्ये अपघाती मृत्यू होत नाही, त्या घरातल्या बालकाला कधीच खाली हात राहावं लागत नाही. म्हणजे काही ना काही तो कामधंदा उद्योग करतो, काही ना काही नोकरी करतो. म्हणून ज्यांना शक्य आहे त्यांनी रोजच्या रोज, लहान असेल मोठा असेल, मुलाला दिवा घेऊन मंदिरात पाठवायला नित्य चालू करा.
एक वर्षभर अनुभव घेऊन पहा, 3 महिने अनुभव घेऊन पहा, नंतर वर्षभर, 6 महिने, 9 महिने आणि वर्षभर. 3 महिन्यात तुम्हाला किती बदल वाटतो, किती लक्षात येईल तुमच्या 3च महिन्यात. फक्त सातत्य ठेवा. ज्यावेळी हा राजा झाला त्यावेळी भगवान सूतजी म्हणतात, ऋषींनो, याने महादेवाच्या मंदिरात मध्ये दिवे लावले तर तिसऱ्या जन्मामध्ये तोच महाराज गुणनिधी तिसऱ्या जन्मामध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये दिवा लावल्यामुळे महादेवाने याला कुबेर पद प्राप्त करून दिलं. हा कुबेर झाला. कशामुळे? फक्त दिवा लावल्यामुळं. मग सातत्य महत्वाचं. 3 महिने लावून पहा, 6 महिने लावून पहा, 9 महिने लावून पहा. आणि म्हणले ज्यावेळी सातत्याने दिवा लावताल त्यावेळी तुम्हाला काही अनुभव, काही तुमच्या घरात अशा घटना घडतील की त्याची तुम्ही कल्पनाही केली नव्हती. भगवान सूतजी म्हणतात, ऋषींनो, या गुणनिधीने केवळ महादेवाच्या मंदिरामध्ये दीप प्रज्वलन केलं, दिवा लावल्यामुळे महादेवाने याला कुबेर पदापर्यंत नेऊन ठेवलं. भगवान सूतजी महाराज शौनकादि ऋषींना सुंदर दीप महात्म्य सांगतात, बिल्व महात्म्य सांगितलं. म्हणले महादेवाला ज्यावेळी तुम्ही बेल वाहता त्यावेळी बेल वाहताना म्हणले एक एकच बेल वाहायचं, कारण महादेवाला अतिप्रिय बेल आहे. बेल महादेवाला अतिप्रिय. म्हणले महादेवाला बेल वाहिल्यानंतरही लक्ष्मी प्राप्त होते, कारण बेलाची उत्पत्तीच लक्ष्मीपासून आहे, म्हणून शंकराला अतिप्रिय आहे. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान,
आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या,
सर्वांनी टाळी वाजवून शुभ
माझ्या शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे
हे शंभर शुभ टाळी वाजवा.
आवडते बेलाचे पान. ओ गळ्यात शोभे रुद्राक्ष माळा,
रुद्राक्ष माळा,
ओ गळ्यात शोभे रुद्राक्ष माळा,
गळ्यात शोभे रुद्राक्ष माळा,
पायात खडावा छान, पायात खडावा छान, छान छान आवडते बेलाचे पान, पान
आवडते बेलाचे पान.
जटेतून वाहे झुळ झुळ गंगा.
जटेतून वाहे झुळ झुळ गंगा.
ओ जटेतून वाहे झुळ झुळ गंगा.
जटेतून वाहे झुळ झुळ गंगा.
डोक्यावर चांदोबा छान, डोक्यावर चांदोबा छान छान छान,
आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
महादेवाच्या हातात त्रिशूळ डमरू.
महादेवाच्या हातात त्रिशूळ डमरू.
ओ महादेवाच्या हातात त्रिशूळ डमरू.
महादेवाच्या हातात त्रिशूळ डमरू.
कपाळाला भस्म शोभे छान,
कपाळाला भस्म शोभे छान छान छान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
या शंकराला माझ्या,
महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
भगवान शंकराला बेल अतिप्रिय आहे, परंतु पुराणामध्ये वर्णन आलं, वैकुंठ चतुर्थीच्या दिवशी जर भगवान शंकराच्या शिवलिंगावरती तुळशीदळ अर्पण केलं. आता वैकुंठ चतुर्दशी कधी आहे? उद्या एकादशी. आणि सगळ्यांना विनंती आहे, उद्याची एकादशी कोणी सोडू नका, कोणी, सगळ्यांनी एकादशी करा, लहानापासून तर मोठ्यापर्यंत. कार्तिक असा पवित्र महिना आहे, उद्याची एकादशी अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून लहानापासून तर मोठ्यापासून आपण शिवमहापुराण कथा श्रवण करतोय ना, सप्ताह चालू आहे, कार्तिक महिना चालू आहे, आणि या एकादशीला कोणती एकादशी? देव उठणी एकादशी म्हणतात. म्हणून उद्याची एकादशी लहानापासून तर मोठ्यापर्यंत करा. आणि पुराणामध्ये वर्णन आलं, म्हणले वैकुंठ चतुर्दशीला जर भगवान शंकराच्या शिवलिंगावरती म्हणले रात्री 12 ते पहाटे 4 पर्यंत तुळशीदळ अर्पण केलं. कधी सांगितलंय? रात्री 12. आता नेमकं म्हणा, झोपेच्या टायमातच महादेवाने असं का केलं?
देव काय सोपं फुकट आहे काय? म्हणले जर रात्री 12 ते पहाटे 4 पर्यंत म्हणले पुरातन शिवमंदिरामध्ये जर महादेवाच्या शिवलिंगावरती तुळशीदळ अर्पण केलं तर म्हणले पुराणामध्ये वर्णन आलं निर्धन व्यक्ती धनवान होऊ शकतो, म्हणले आजारी व्यक्ती आजारातून मुक्त होऊ शकतो. आणि पुराणामध्ये वर्णन आलं हे तुळशीदळ अर्पण केल्यानंतर हे जर तुळशीदळ मधामध्ये ज्या बालकाला बोलता येत नाही तोत्र बोलतो अशा बालकाला जर खाऊ घातलं तर शिवमहापुराण सांगते तोत्रा बालक चांगलं बोलू लागतो. एवढं महत्व आहे वैकुंठ चतुर्दशी. म्हणून उद्या त्या दिवशी रात्रीच्या पूजनाचं महत्व आहे. महादेवाला तुळशीदळ अर्पण करण्याचं खूप मोठं महत्व आहे. फक्त ते अर्पण करताना पुराणामध्ये वर्णन आलं शिवलिंगाच्या मध्यभागी तुळशीदळ अर्पण करायचं. अर्पण करायचा विधी म्हणले शिवलिंगाच्या बिलकुल मध्यभागी. म्हणले मग तिथं कसं राहणार, तिथं काय देवळी करावं का, मध्ये कसं राहणार म्हणा शिवलिंगावर ठेवल्यानंतर. नाही राहिली तरी तुळशी चालते, नुसती अर्पण करून खाली पडली तरी चालते, परंतु मध्यभागी तुळशी अर्पण करावी. म्हणले या दिवशी महादेवाला तुळशी अतिप्रिय आहे. आणि या दिवशी म्हणले पंढरीश पांडुरंग परमात्म्याला बेल अतिप्रिय. वैकुंठ चतुर्थीच्या दिवशी भगवंताला बेल व्हायचं महत्व आहे. पांडुरंगाला, कृष्णाला, पांडुरंगाला बेल व्हावं आणि महादेवाला तुळशी. म्हणून ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी उद्याची एकादशी चुकूनही सोडू नका. सर्वांनी एकादशी करा, लहानापासून तर मोठ्यापर्यंत. आणि तशी काय एकादशी म्हणायला एकादशी, एकादशी म्हशीपेक्षा जास्त खासी. आपली एकादशी म्हणायला एकादशी काय साधा थाट आहे का आता म्हणायला एकादशी. आणखी जवळ येऊन सांगू का, एकादशीला साबुदाणा बिलकुल चालत नाही बरं. एकादशीला साबुदाणा चालत नाही. आणि तुम्ही म्हणाल महाराज साबुदाणा शिवाय कामच चालत नाही आमचं. एकादशीला साबुदाणा बिलकुल चालत नाही. म्हणून ज्याला शक्य त्याने भगरीची भाकरी, भगर, एकादशीच्या दिवशी साबुदाणा बिलकुल बंद करा. आता या साबुदाणाचं महाराज बऱ्याचशा गोष्टी आपण सगळ्या उलट्या सुलट्या करतो, मग केल्यानंतर फळ नाही मिळाल्यानंतर म्हणतात काय करे, तुझ्या करणाऱ्याचंच खरं नाही काही. म्हणून उद्याची एकादशी सर्वांनी करावी, जशी करता येईल तशी करा. एक टाइम फराळ करून करा, दोन टाइम फराळ करून करा, तीन टाइम फराळ करून करा, नाही तर येता येता कथेला फराळाचं घेऊन या, इथं भूक लागली की खा, आणि एकादशी करा.
भगवान सूर्य म्हणतात, ऋषींनो, अशा या महादेवाची सुंदर पूजा. ऋषीने प्रश्न केला, म्हणले या शिवलिंगाची पूजा का केल्या जाते? आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे बरं, ही शिवमहापुराणातली प्राण कथा आहे. म्हणले शिवलिंगाची पूजा का केल्या जाते? ऋषीने प्रश्न केला, सोमवारीच महादेवाची पूजा का? वास्तविक पाहता सोमवार हा महादेवाचा वार नाहीये. सोम म्हणजे चंद्र, रविवार कोणाचा आहे? सूर्याचा. सोमवार चंद्राचा. आणि मग सोमवारी महादेवाची पूजा का बरं? आपण रविवारी कोणाची पूजा करतो? सूर्याची. तो वार कोणाचा आहे? सूर्याचा वार आहे. सोमवार हा चंद्राचा वार आहे. वास्तविक पाहता मग चंद्राचा वार असताना आपण महादेवाची पूजा का करतो? आणि हे सर्व माहिती पाहिजे बरं, नाही तर उद्या तुमचे मुलं तुम्हाला प्रश्न करतील. आतापर्यंत धकाधकीवर गेलं, उद्या मुलं प्रश्न करतील, मम्मी उठल्याबरोबर तुळशीलाच पाणी का घालते, पप्पाला देत नाहीस. उद्या मुलं प्रश्न करतील, ही पिढीला भयानक आहे, म्हणील पप्पाला पाणी देत नाही, तू उठल्याबरोबर तुळशीला पाणी घालते. म्हणे तुळशीला का पाणी घालतात किती जणाला माहिती बरं? सासू घालते म्हणून मी घालते म्हणा. तुळशीच्या पूजनाचं विधान काय आहे? तुळशी कोण आहे? सोमवारी महादेवाची पूजा का केल्या जाते? महादेवाने बेलाचा स्वीकार का केला? महाशिवरात्रीचा हा जो दिवस आहे हा कोणता दिवस आहे? महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची विशेष पूजा का होते? बरेच जण म्हणतात महादेवाच्या लग्नाचा दिवस आहे महाशिवरात्री. आता महाशिवरात्री तुमच्या लग्नाची काय म्हणतात त्याला? काय म्हणतात त्याला? त्या दिवशी उपवास करता का तुम्ही? त्या दिवशी उपवास असतो का? उलट खाऊ घालता चांगलं चांगलं बाहेरच्याला. मग महादेवाचं लग्न जर महाशिवरात्रीला असतं तर मग उपवास करायला लागला असता का? महाशिवरात्री ही महादेवाच्या लग्नाची तिथी नाहीये. बरेच जण म्हणतात महाशिवरात्रीला महादेवाचं लग्न झालं. पुराणामध्ये त्याचंही वर्णन आलं. म्हणले महाशिवरात्री ही म्हणले सर्वात अगोदर ज्या देवताने पूजा केली त्या देवतांची तिथी आहे. म्हणले कोणी? ब्रह्मा विष्णू महेशाने शिवलिंग प्रगट झाल्यानंतर पहिली पूजा महाशिवरात्रीच्या दिवशी केली होती, म्हणून त्या दिवसाला वरदान दिलं. म्हणले महाशिवरात्रीच्या दिवशी जो कोणी दिवसभर उपवास करेल आणि रात्रीच्या 4 प्रहराची पूजा करेल, म्हणले त्याला वर्षभर सोमवार केल्यानंतर जे पुण्य मिळतं ते एका दिवसात प्राप्त होतं. म्हणून महाशिवरात्री. परंतु ऋषीने प्रश्न केला, म्हणले महाराज आम्हाला हे बाकी सांगण्यापेक्षा अगोदर शिवलिंग कसं उत्पन्न झालं, का उत्पन्न झालं, कुठं उत्पन्न झालं, या शिवलिंगाच्या उत्पत्तीची कथा सांगा. त्यावेळी सूतजी म्हणू लागले, ऋषींनो बसून बसून पाय दुखू लागले का?
काय म्हणले? ज्याला कळालं त्याला धन्यवाद. काही काहीला सप्ताह झाल्यावर कळतं. एकटीच किचनमध्ये स्वयंपाक करत होती, जोराजोरात हसू लागली. नवरा म्हणला काय झालं? त्या महाराजांनी असं असं सांगितलं होतं म्हणले. नवरा म्हणला 15 दिवस झाले कथेला. ती म्हणली त्यावेळेस माझ्या लक्षातच नाही आलं. काही काहीला लवकर लक्षात येत नाही. एका घरात एक बाई आती लठ्ठ होती, आती लठ्ठ. डॉक्टरकडे गेवरायला गेली आणि गेवरायला गेल्यानंतर डॉक्टरला म्हणले, डॉक्टर डॉक्टर मला वजन कमी करायचं आहे. डॉक्टर म्हणले तुम्ही भाकरी किती खाता? ती म्हणली सुनाच्या हातच्या असले की 8-10 खाते, आणि जर मी माझ्या हाताने बनवले तर 12चा ॲव्हरेज देते. डॉक्टर म्हणले बरं, भाजी किती लागते? ते हे म्हणले 6 डिश भात, 6 डिश. डॉक्टर म्हणले एक काम करा, तुमच्याकरता एक औषध आहे. म्हणले काय? उद्यापासून 12 भाकरीच्या जागी 6 भाकरी खा. 6 डिश भाजी खाता तर 3 डिश भाजी खा, 3 डिश भात खा, हेच तुमच्याकरता औषध आहे. ती म्हणली डॉक्टर हे जेवणा अगोदर घ्यायचं का जेवणानंतर? आता हे बी नसलं कळालं तर आपल्याकडे सांगायलाच काही राहिलं नाही. एकदा उठून भजन करायचे का? पाय मोकळे करायचे? हां, उठून उभे राहा सगळे. सुंदर गोल राऊंड करा, भजन करा, नंतर शिवलिंग उत्पत्तीची कथा घेऊ. सर्वांनी उठून उभे राहा. सर्वांनी गोल राऊंड करायचा आहे. पुरुष मंडळी तुमचा गोल राऊंड करा तिकडं. नवरात्रामध्ये आपण जशा दांड्या खेळतो तसा महिलांना तुमचा राऊंड करा. कथेमध्ये आपण धर्ममंडपामध्ये जर भगवंताकरता नृत्य केलं तर म्हणले प्रपंचातील व्यथा संपतात. म्हणून सर्वांनी पुरुष मंडळी राऊंड करा, राऊंड. तुम्ही जर इथं नाचले तर तुमचे मुलं इथं येतील, नाही तर ते डीजे समोर जातील. सर्वांनी गोल राऊंड करायचा आहे. महिलांना तुम्ही गोल राऊंड, छोट्या छोट्या मुलीचा राऊंड करा. लवकर, वेळ कमी आपल्याकडे. सर्वांनी गोल राऊंड. शिव भजो रे, शिव भजो रे, शिव भजो रे, बोला शंभू भजो रे. सर्वांनी शिव भजो रे, शिव भजो रे, शिव भजो रे, बोला शंभू भजो रे,
शिव भजो रे, शिव भजो रे, शिव भजो रे.
ए भोलेनाथ, सर्वांनी टाळी वाजवून शंभो.
शिव भजो रे, शिव भजो रे, शिव भजो रे.
सर्वांनी सर्वांनी
शिव भजो रे भोला शंभू भजो रे,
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 शिव भजो रे, शिव भजो रे, शिव भजो रे, भोला शंभू भजो रे. हे बोले ना.
भजो रे, शिव भजो रे, शिव भजो रे, भोला शंभू भजो रे.
आओ शंभू. वा वा, पुरुष मंडळी, शुभ. दत्त भजो रे गुरु दत्त भजो रे, दत्त भजो रे
गुरु दत्त भजो रे,
दत्त भजो रे गुरु दत्त भजो रे,
भजो रे गुरु दत्त भजो रे,
राम भजो रे, राम भजो रे, राम भजो रे, सीताराम भजो रे,
राम भजो रे, राम भजो रे, राम भजो रे, सीताराम.
हरी. ओ किती, ओ किती, ओ किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला.
आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
अष्टमीच्या रात्री व यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले.
तालात नाचू गाऊ तालात पैंजण थरथरले.
अष्टमीच्या रात्री व यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. तालात नाचू गाऊ तालात पैंजण थरथरले.
कान्हा दिसतो उठून, गोपी आल्या नटून. कान्हा दिसतो उठून, गोपी आल्या नटून. नव्या नवरीचा शिंगारला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. माही तेरी चुनरिया लहराए. हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे.
गोविंदा आला रे आला, जरा मटके, जरा मटके, जरा मटके सांभाळ दिलवाला. अरे एक, दोन, तीन, चार, अंतरवालीतले भक्त हुशार.
अरे एक, दोन, तीन, चार, अंतरवालीचे भक्त हुशार.
अरे एक, दोन, तीन, चार, अंतरवालीतल्या पोरी हुशार.
एक, दोन, तीन, चार, अंतरवालीच्या मुली हुशार.
अरे एक, दोन, तीन, चार, अंतरवालीतले पोरं हुशार.
एक, दोन, तीन, चार, अंतरवालीचे मुलं हुशार.